एकेकाळचा शिवसेनेचा ढाण्या वाघ, त्याचा श्वास आता गुदमरायला लागलाय. त्याची चहूबाजून कोंडी केली आहे, त्याचा गळा दाबला जातोय आणि तो लाचार झालाय आणि तो आता भाजपाच्या ताटाखालचा मांजर झालाय. मी नाव सांगण्याची गरज नाही मित्रांनो, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. ग गद्दारांचे मोरक्या मुकारदम मुकादम. आज अशी परिस्थिती आली आहे की भाजपमध्ये त्यांना चौकून घेरलं जात आहे. ते त्यांचे जे ज्या ज्या ठिकाणी आमदार आहे त्या त्या ठिकाणी दुसऱ्या पक्षाचे लोक प पक्षात घेत आहे. यांचे नगरसेवक फोडले जात आहेत, न नगराध्यक्षपदाचे उमेदवार फोडले जात आहेत. यांनी मुख्यमंत्री असताना जे जे प्रकल्प चालू केले होते, जे जे कायदे केले होते किंवा ज्या ज्या योजना आणल्या होत्या त्या टोटल बंद केल्या आहेत. आणि यांना फक्त आणि फक्त मुंबईमध्ये मुंबईमध्येच फक्त त्यांच्यासोबत युती केली का तर ठाकरे बंधून हरवायचं असेल तर भाजपाला कुबड्या घ्यावाच लागतील. त्याच्यामुळे एक कुबडीत भाजपाने गद्दार सेनेची घेतली. आता त्यांना माहिती आहे जर कुबडी घेतली नाही तर ठाकरे बंधू आपली फाडून टाकतील. फक्त भाजपाला गरज आहे म्हणून त्यांनी या शिवसेनेच्या ढाण्या वाघाला, गद्दार वाघाला फक्त मुंबई मुंबईपुरतंच युती केली. बाकी अख्ख्या महाराष्ट्रात भोंड्यावर लात मारली आणि काढून दिला. तुम्ही झक मारा आणि नाही तिकडे काही करा. हो, म्हणजे असं आहे की त्यांना युतीच नाही, उलट एकमेकाच्या विरोधात भाषणं चालू केले, एकमेकाला रावण म्हणायला लागले. तर तुम्ही शहाजी बापूचंच बघितलं असेल, बलात्कारी काय आणि काय काय काय, तर असं घुसमट व्हायला लागली. हाच आमचा नाही म्हणतात पण शिवसेनेचा ढाणे वाघ, गद्दार सेनेचा हा वाघ एकेकाळी म्हणला होता, उद्धव साहेब माझा राजीनामा घ्या, माझा जीव गुदमरतोय, मी ह्या भाजपाच्या लो मांडीला मांडी लावून बसू शकत नाही, हे शिवसेनेला अन्याय करतायत. हाच म्हणणार होतो गद्दार ढाणे वाघ. हाच म्हणला होता की मी राष्ट्रवादीशी युती करू शकत नाही, माझा जीव गुदमरतोय. हाच म्हणणार. आज हाच वाघ स्वतःचं स्वतःचं काहीच मत नाही राहिलं. काही उलसं काही झालं की याला याला साधं को कोणाला काही बोलायचं जरी असेल तर दिल्लीला जावं लागतं, दिल्ली दरबारचे पाय चाटा लागत्या आणि तवा त्याला निर्णय घेत होतो. म्हणजे स्वतः अस्तित्व भाजपने याचं काहीच नाही ठेवलेलं. हे कशामुळं माहिती आहे का? गद्दारीपणामुळं. ज्या माणसाने तुम्हाला ज्या माणसाने तुम्हाला वरती नेलं, मान सन्मान दिला, मुख्य नेता बनवलं, आमदार बनवलं, पोराला खासदार बनवलं आणि हेच उलटले आणि म्हणते घराणेशाही म्हणते, स्वतः मुख्यमंत्री झाले, पोराला मंत्री बनवले म्हणते. अरे त्याच साहेबांनी, उद्धव साहेबांनी तुला मुख्यमंत्री बनवलं, हो तो पोराला खासदार बनवलं आणि तुम्ही त्यांच्यावरच उलटले. अरे लाजा वाटायला पाहिजे. ज्यावेळेस उद्धव साहेब आजारी होते, उठू शकत नव्हते, मानेचं ऑपरेशन झालं होतं, त्यावेळेस तुम्ही त्यांच्यावर घात केला, घात, त्यांच्या आजारपणाचा फायदा घेतला आणि तुम्ही त्यांच्यावरच उलटू राहिले. आज भाजपात कशात जीव घुटमरू राहिला तुमचा. आता भाजपाने कुत्रेगात हालत करून ठेवली, कुत्र्याच्या पेक्षा खालची हालत करून ठेवली आहे. गरज सरो आणि वैद्यमोर अशी गंमत करून ठेवली आहे.
काही निर्णय घेऊ शकत नाही आणि घेता पण येत नाही. आता साधे दोन चार नगरसेवक फोडले तर तळमळ झाली, अमित शहाकडे गेले, अमित शहाने भुंड्यावर लात मारली, काढून दिलं. जर ह्याच टायमाला शिवसेनेत जर असते, उद्धव साहेबांकडे असते ना, शान असते तुमची शान, लोक मानत असते, स्वतंत्र निर्णय घ्यायचा अधिकार असतात. उद्धव साहेब हा माणूस आहे, पार पक्की संपत आला, पण तो माणूस भाजपा पुढं झुकला नाही. हो हा, भाजपा पुढं झुकला नाही, पक्ष संपू राहिला माणसाचा. खासदार, आमदार, नगरसेवक सगळे गेले, पण भाजपाकडं झुकला नाही हा माणूस. कमून तर काही करलेच नाही ना बाई, ना खोके घेले ना बोके घेले, खुद्दार माणूस आहे. यांच्या वाणी थोडीच असे गद्दार आहेत. तर असं म्हणतो, शिवसेनेचा ढाण्या वाघ आता मान भाजपाचा टाटा खालचा मांजर झालाय. अवघड आहे. थोड्याच दिवसात कोर्टाचा निकाल लागणार आणि आपलं सगळं आयुष्य संपणार. मग हरे रामा हरे कृष्ण म्हणायची पाळी येणार. जैशी करणी आएगी ना वैशीच भरणी आएगी, हा लक्षात ठेवा.